Mahavikasaghadi आणि वंचित बहुजन आघाडीचं अखेर जागा वाटपावरून जमलंच नाही. मात्र काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीत काही जुळण्याची चिन्ह निर्माण झाली. नव्यानं काही जागांवर एकमेकांना पाठिंबा देण्यासाठी दोन्ही पक्षांनी तयारी दर्शवली.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं गुऱ्हाळ बरेच दिवस सुरू होतं. या चर्चेत वंचित बहुजन आघाडी देखील सहभागी झाली होती. चर्चेच्या अनेक फेऱ्या होऊन सुद्धा वंचित बहुजन आघाडीला किती जागा द्यायच्या आणि कोणते मतदारसंघ द्यायचे यावर काही एकमत झालं नाही. अखेर वंचित बहुजन आघाडीनं त्यांच्या उमेदवारांची घोषणा करून टाकली. परिणामी वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीचं फाटलं. पण आता प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्यामुळे काँग्रेसला चांगलाच दिलासा मिळालाय. प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला कोल्हापूर आणि नागपूरमध्ये पाठिंबा जाहीर केलाय. तसंच इतर 5 मतदारसंघांच्या बाबतीतही सकारात्मक वक्तव्य केलंय.
आम्हाला जी दोन नावं कळवली त्या दोन उमेदवारांना आम्ही असताना पाठिंबा त्या ठिकाणी दिला. त्यांनी मागितला, आम्ही दिला. काँग्रेस पक्षाने आमच्या उमेदवाराला पाठिंबा द्या असं सांगितलं आणि आम्ही त्यांना पाठिंबा दिला कोल्हापूरमध्ये आणि नागपूरमध्ये.
आंबेडकर साहेब.
प्रकाश आंबेडकरांनी 2 मतदारसंघांमध्ये दिलेला पाठिंबा आणि 5 मतदारसंघात पाठिंबा देण्याबाबत घेतलेली सकारात्मक भूमिका यामुळे काँग्रेसलाही विचार करण्याची गरज निर्माण झाली. प्रकाश आंबेडकर अकोल्यातनं लढणार असल्यानं काँग्रेसनंही त्यांना पाठिंबा देण्यासाठीच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत.
आता कालही आम्ही आमच्या हायकमांडशी बोललो. जर आमचे आपले प्रकाश आंबेडकर साहेब हे जर पुन्हा काँग्रेसच्या 7 जागांना पाठिंबा देत असतील तर अकोल्याच्या जागेच्या संदर्भात पुनर्विचार व्हावा असे अनेक आमच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मागणी आहे.
प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस एकमेकांना सहकार्याचा हात देत असल्यामुळं संजय राऊत यांनी सुद्धा एक पाऊल पुढे टाकलं. वंचित बहुजन आघाडीबाबत महाविकास आघाडीमध्ये चर्चा होऊ शकते असं वक्तव्य करत संजय राऊतांनी प्रकाश आंबेडकरांसाठी महाविकास आघाडीची दारं खुली असल्याचाच संदेश दिला.
हा काँग्रेस पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पण महाविकास आघाडीत त्याच्यावर चर्चा होऊ शकते, एवढंच मी सांगेन.
काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये राजकीय साटलोटं सुरू झालेलं आहे. आता याचा फायदा महाविकास आघाडीला होईल की नाही हे लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, news18 Lokmat.